shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 27 ऑगस्ट, वार budhwar आणि आज आलेले आहेत श्री गणेश चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होतं. हा दिवस अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा, व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि म्हणून या गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत आपण 10 दिवस गणपती बाप्पांची स्थापना करून विधिवत त्यांची पूजा करत असतो. धार्मिक दृष्टीने गणेश चतुर्थी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गणेश चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 5 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेला आपण बाप्पांची आरतीसुद्धा करत असतो. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला अधिक पटीने फळ प्राप्त होते. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे 10 दिवसांसाठी पृथ्वीवरती येतात आणि या 10 दिवसांमध्ये गणेश तत्व हे 1000 पटीने जागृत असते. म्हणून आपण या दिवसांमध्ये जे काही प्रभावी उपाय करतो तर त्याचा आपल्याला बाप्पा शीघ्र फळ देतात आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी हा जो उपाय आहे तर हा आवर्जून करायचा आहे. ज्या घरात गणेश चतुर्थीच्या दिवशी हा एक उपाय केला जाईल त्या घरातील बाप्पाच्या कृपेने सर्व अडचणी, अडथळे, संकट हे दूर होतील. कारण गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता मानले जातात आणि म्हणून जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरातील सर्व समस्या ह्या दूर होतील. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करूनही जर तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही, तर लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, भांडणे असतील, ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत त्यांच्यामध्ये सतत वाद होत असेल किंवा तुमच्या घरातली मुलं सतत हट्टीपणा करतात, कोणाचाही ऐकत नाही, मोठी मुलं आहेत त्यांचं मन अभ्यासात लागत नाही, मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा लहान मुलं आहेत सतत किरकिर करतात, सतत मुलांना नजरबाधा होत असेल. आता नजरबाधा ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, तर घरातल्या सदस्यांची सुद्धा मुलांना नजर ही लागत असते आणि खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते. आणि म्हणून हा उपाय जर आपण आपल्या घरात आज केला तर मुलांच्या देखील सर्व समस्या या दूर होतात. तसंच घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये सतत अडचणी, अडथळे, संकटे येत असतील किंवा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, घराची भरभराट होत नसेल, तर तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बाप्पांसमोर सुद्धा एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. हा उपाय आपल्याला जिथे आपण गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे तर तिथे समोर हा उपाय करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केलेली नसेल तर तुम्हाला हा उपाय तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक अख्खी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. जे सुकं खोबरं असतं तर त्याची तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. यानंतर ना आपल्याला साईडला एका प्लेटमध्ये 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि ह्या भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला अगोदर शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. यानंतर एक कापराची वडी ही घेऊन आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवायच्या आहेत आणि तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्यावरून 2 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. यानंतर तिथेच आपल्याला गणपती बाप्पांसमोर बसून ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
एक कापराची वडी संपत आल्यानंतर पुन्हा दुसरी कापराची वडी आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये टाकायची आहेत. अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला 5 कापराच्या वड्या त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये टाकून जाळायच्या आहेत. यानंतर शेवटची कापराची वडी उरल्यानंतरनं खोबऱ्याची वाटी ही एका प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला ती प्लेट देवघरासमोरून उचलायची आहेत आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला हा धूर फिरवायचा आहे. यानंतर पुन्हा ती प्लेट आणून आपल्याला बाप्पांसमोर ठेवून द्यायची आहेत. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला याच मंत्राचा जप करायचा आहे. कापूर शांत झाल्यानंतर ती प्लेट तशीच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून द्यायची आहेत. रात्रभर तशीच राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी ते खोबरं घेऊन तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. ते खोबरं घरामध्ये कुणीही खायचं नाहीत. त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्या घरात जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती आकर्षित झालेली असते, म्हणून तुम्हाला ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती खायची नाहीत, निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहेत किंवा घराच्या बाहेर कुठे फेकायला जागा असेल तर तिथे ती तुम्हाला टाकून द्यायची आहेत. जेव्हा तुम्ही हा उपाय करत असणार आहे तेव्हा तुम्हाला घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या या उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. पहा, विघ्नहर्ताच्या कृपेने घरातील सर्व संकट हे दूर होतील. तसेच तुमच्या घराची, कुटुंबाची, मुलांची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला खास करून मुलांसाठी करायचा आहे. अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहेत. तुमच्या घरामध्ये एक मूल असेल, दोन मुलं असेल तर सर्वांसाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करा. उपाय हा आपल्याला गणपती बाप्पांसमोरच करायचा आहे. जर तुमच्या घरात लहान मुलं असेल, सतत किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल, मुलं आजारी पडत असेल, त्यांना बाहेरची नजरबाधा होत असेल किंवा मोठी मुलं आहेत त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही, मुलं अभ्यास करतात परंतु त्यांच्या लक्षात राहत नाही, परीक्षेला गेल्यानंतर त्यांना काही आठवत नाही किंवा अभ्यास करायचं मन होत नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल किंवा मोठी लग्नाचे वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग जुळून येत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही, मनासारखा जोडीदार मिळत नाही, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला गाईची शेणाची जी गोवरी असते, ज्याला शेणकूटसुद्धा म्हणतात, तर ती गाईच्या शेणाची थोडीशी गौरी तुम्हाला ठेवायची आहे. त्यावर तुम्हाला 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंग ठेवायच्या आहेत आणि हा कापूर आपल्याला गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्या कापराच्या वड्या आणि शेणकूट हे पूर्ण जळाल्यानंतर ना त्याची विभूती तयार होते, म्हणजेच अंगारा तयार होतो आणि ही विभूती तुम्हाला एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आहेत आणि दररोज सकाळ संध्याकाळ मुलांच्या कपड्यावरती त्याचा तुम्हाला टिळक लावायचा आहे, म्हणजेच ती विभूती मुलांच्या कपड्यावरती लावायची आहे.
यामध्ये बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि बाप्पा हे विघ्न, संकट, अडचणी, अडथळे दूर करणारे देवता आहेत. तसेच बाप्पांना बुद्धीचे आणि ज्ञानाचे देवता सुद्धा मानले जाते आणि म्हणून मुलांसाठी हा उपाय जर केला तर मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात आणि म्हणून तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी नक्की करा. बाप्पांच्या कृपेने मुलांच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या पतीसाठी करायचा आहे. जर तुमचा पती कोणत्या ना कोणत्या कारणाने काळजीमध्ये राहत असेल आणि त्याचा वाईट प्रभाव हा तुमच्या नात्यावर पडत असेल, तुमच्या नात्यामध्ये दुरावा आला असेल, पतीचं कुठंही काम पूर्ण होत नाही, त्याला सतत अपयश येत असेल, कोणतीही गोष्ट ही त्याच्या मनासारखी घडत नसेल, तर पत्नीने आपल्या पतीसाठी एक कच्चा सुती लांब दोरा घ्यायचा आहे, ज्याला आपण धागासुद्धा म्हणतो, तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो धागा गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. बाप्पांसमोर ठेवल्यानंतर ओम विघ्नेश्वराय नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना तुमच्या पतीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत आणि त्या धाग्याला तुम्हाला 7 गाठी मारायच्या आहेत. गाठी मारत असताना सुद्धा तुम्हाला बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर हा दोरा तुम्हाला तुमच्या पतीजवळ नेहमी ठेवायला लावायचा आहे. असं केल्याने पतीची प्रगती होते, पतीची सर्व काळजी जी आहे तर ती दूर होते, नवरा बायकोमध्ये संबंध जे आहे तर ते चांगले राहतात आणि म्हणून तुम्ही हा एक उपाय देखील तुमच्या पतीसाठी करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे 3 अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते आज संध्याकाळी गणेश चतुर्थीच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.